हे बघा, गावचं सिम्पल लाईफ किती मस्त आणि साधं असतं. खूप शांतता अशी आहे इकडे. हा गांडूळ बेड आहे आणि हे गांडूळ खत सुकायला टाकले. हे नंतर विकून ह्याच्यापासून पैसे मिळतात. त्या आजी तिकडे असं जाळत आहेत सर्व कचरा. मस्त वाटतं हे सर्व बघायला. आता मी भाजीसाठी फ्रेश कढीपत्ता काढते. ते बघू शकता तुम्ही, कढीपत्त्याची झाडं आमच्या इथे खूप आहेत आणि त्याच्यामुळे त्या कढीपत्त्याचं तसं आम्हाला कधी कमी नाही जाणवत. एवढा मी कढीपत्ता घेतला, याला मस्त धुवून घेते आता. दुपारच्या वेळी गावाला अशा घरी मैफिली जमतात आणि मग तासन तास गप्पा मारत असे बसलेले असतात आणि गावचे सर्व विषय घेऊन चर्चा चालू असते त्या विषयांवरती. तर हे तुम्ही एन्जॉय करा. बघा इथे गप्पा कशा मारतायत ते आणि सर्वजण इंटरेस्टिंगली ते सर्व ऐकत असतात आणि एन्जॉय करत असतात. खरंच आपण फक्त गप्प बसून ऐकायचं काय चाललंय ते. आता पूर्ण पावसासारखं वातावरण झालेलं आहे इकडे. बघा तुम्ही. तसं थोडं थोडं ऊन आहे आणि थोडं थोडं पावसासारखं झालंय. इकडे ढग बघा, ढग बघा कसे झाले, काळे काळे एकदम. ढग वाजतात पण आहे तसे. आता आई हे फणसाचे गरे तळायला बसले. हे बघा, हे गरे ह्याला आता <clears throat> जसं बनाना वेफर बनवतात ना तसेच हे आता ह्याच्यामध्ये तळणार. आणि ह्याला मीठ लावून घेतले, जे मी तुम्हाला सकाळी दाखवलं ना, जे सोलून घेतले होते व्यवस्थित, तर त्याला आता बारीक कापून त्यांना मीठ लावून ठेवलेलं आहे आणि आता त्यांना ते आपण तळणार आहोत. संध्याकाळी माझ्या घराच्या इथून एक काय असा व्ह्यू दिसतो तुम्हाला. आता मी तुम्हाला पूर्ण तिकडे फिरायला पण नेणार आहे. आई आता इथे माझे गरे तळते बघा. यांना तळायचे असतात. हे बघा, मस्त कुरकुरीत होतात हे आणि एक म्हणजे असं टाइमपास म्हणून चहाबरोबर मस्त लागतात. ही अलेस्का आहे आणि आता ही टेस्ट करते. कशी आहे टेस्ट?
चांगली आहे.
तर आता मी हे थोडेसे गरे तळते, बघा तुम्ही.
टाक सगळं.
आता ना एक उभा हे थोडेसे असं म्हणजे पूर्ण गोल्डन होईपर्यंत तळायचे असतात आपल्याला. आणि तुम्ही याला कोणता पण फ्लेवर म्हणजे पेरी पेरी किंवा तुम्ही याच्यासाठी ब्लॅक पेपर पावडर टाकू शकता, म्हणजे काळी मिरी पावडर पण टाकू शकता. आणि हा बघा, हा बघा, इथून आताच एक माकड गेला कौलावरून, तुम्हाला बघायला मिळाला असता आता.
या या, हाय मी इकडं लावतोय तुम्हाला पाडण्यासाठी.
<laughs>
या.
गावाला हीच मजा असते, काय काय इव्हेंट अशा मध्ये मध्ये काय काय असे इन्सिडेंट घडत असतात. तर कुठला आता माकड गेलेलाचा बघा, काजू भाजायचा.
आता तो कुठला इव्हेंट आहे तुझा? या या या.
कधी केलेस का हे? नाही ना,
नाही. First time.
First time केलेस ना? म्हणून आमचा काजू भाजतोय. आता मी फणसाची भाजी करणार आहे आणि फणसाची भाजी म्हणाल तर इथे खूप फेमस असते, तर मी करणार आहे ती आज. बघा हे सर्व गरे काढून ठेवलेले आहेत आम्ही आता भाजीला. आता बघू आपण कशी फोडणी कशी द्यायची, मी ते तुम्हाला दाखवते. आणि आम्ही ही जी फणसाचे गरे काढले ना, हे आटलांसकट काढले. आटलांसकट म्हणजे हे जे आतमध्ये असतात ना त्याच्या सकट चिरलेली आहे, सोलून आटला अशा टाकलेला नाही आहेत. ह्याची टेस्ट अजून खूप सुंदर येते, त्याच्यामुळे ते आटलांसकट आम्ही सर्व टाकलेलं आहे. आणि याच्यात आता पाणी टाकून ठेवलं आहे आईने, त्याला पाण्यातून मस्त काढून घ्यायचे आणि मग टोपात टाकायचे. आता म्हणजे पाण्यातून काढून घ्यायचे, पाण्यासकट ठेवू नका त्यांना. आता मी फणसाची भाजी बनवते आणि त्याच्यासाठी आता मी तुम्हाला दाखवते कशी करतात ती रेसिपी. आता मी तेल टाकते याच्यामध्ये. आई बस
टाक, बस बस.
आता तेल टाकून झालेलं आहे. आता तेल चांगलं एक मिनटं मला हे घेऊन दे.
तो पालिता घे. आता इथं होता ना.
आता ह्यामध्ये जिरं, ह्याच्यामध्ये आता मी पहिल्यांदा मोहरी टाकणार, नंतर जिरं टाकणार आणि लसूण. मोहरीला तडका गेला पाहिजे चांगला, म्हणजे ती भाजी टेस्टला खूप चांगली लागते. आणि आता थोडंसं विस्तव हे झालेलं आहे, तापला नाही अजून तो. पत्ता, जिरं, मोहरी आणि लसूण टाकून झाल्यानंतर थोडासा मसाला, तिखट मसाला टाकला आणि मग जे गरे धुवून ठेवले होते ते मी यामध्ये टाकले आणि ह्याला प्रॉपरली मिक्स करून घ्या. मीठ तुमच्या चवीनुसार टाका. आणि झाकण मारायचंय. झाकण टाकायचंय का?
पाणी टाकायचं.
पाणी टाकायचंय त्याच्यात.
2 ग्लास टाक.
तर 2 ग्लास तरी पाणी टाका. झाकण ठेवायचंय.
हा, टाक टाक टाक. राहील ना?
ते झाकण नाही राहणार.
अकबर मात्र पहिल्यापासून होता.
हो, आपण इथं विनायकला गेला ना वरनं खाली.
हा हा कुठलाही काही झालं तरी आपण अकबरला सांगायचे, समजलं की बा आज सर्वे
भाजी खूप मस्त झालेली आहे.
करायला हे नाही. सर्वांनी.